पाकिस्तानने युद्धविरामाचे उल्लंघन केल्यानंतर भारतानं चोख प्रतिउत्तर दिलंय. मात्र आज सकाळपासून सीमेलगतच्या जम्मू काश्मीर, पंजाब आणि राजस्थानमध्ये परिस्थिती पूर्वपदावर येत आहे. कुठेही ड्रोन हल्ला किंवा गोळीबाराची घटना समोर आलेली नाही. पुणे नागपूर मार्गावरील हजारो दैनंदिन रेल्वे प्रवाशांना मोठा दिलासा देणाऱ्या या विकासात बहुप्रतीक्षित वंदे भारत एक्सप्रेस लवकरच सुरू होऊ शकते. केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी अलीकडेच या जास्त प्रवास करणाऱ्या कॉरिडॉरवर हाय स्पीड ट्रेन सेवा सुरू करण्याची शक्यता वर्तवली आहे. तर दोन दिवसांपूर्वी झालेल्या हडपसर जोधपूर एक्सप्रेस आणि M G R Chennai Central Bhagat की कोठी एक्सप्रेस या दोन नवीन रेल्वे सेवांच्या उद्घाटनादरम्यान मंत्र्यांनी हे वक्तव्य केलंय. हैदराबादमध्ये बहात्तराव्या मिस वर्ल्ड दोन हजार पंचवीस स्पर्धेचा भव्य शुभारंभ झालाय. तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी या स्पर्धेचे उद्घाटन केले. यावेळी मिस वर्ल्डच्या सीईओ जुलिया मॉर्ली यांचीही उपस्थिती होती. तसेच जगभरातील स्पर्धकांच्या उपस्थितीत हा सोहळा दिमाखदार पद्धतीने पार पडलाय. बिहारच्या राजगीर येथे सुरू असलेल्या सातव्या खेलो इंडिया यूथ गेम्स या राष्ट्रीय वेटलिफ्टिंग स्पर्धेत आंतरराष्ट्रीय खेळाडू आकांक्षा किशोर व्यवहारे हिने उत्कृष्ट कामगिरी करत सुवर्णपदक पटकावले. खेलो इंडिया यूथ गेम्समधील हे दुसरं सुवर्णपदक आहे. आकांक्षा सध्या छत्रपती संभाजीनगरच्या भारतीय क्रीडा प्राधिकरण येथे सराव करत आहे. मागील वर्षी चेन्नई येथे झालेल्या खेलो इंडिया यूथ गेम्समध्ये दुखापतीमुळे चौथ्या क्रमांकावर तिला समाधान मानावं लागलं होतं. पण यावर्षी दुखापतीवर मात करून आकांक्षानं जिद्दीने सुवर्णपदक जिंकल्यानं सर्व स्तरातून तिचं कौतुक केलं जात आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त पुरंदरच्या नीरा येथे सकल मराठा समाजाच्या वतीनं रक्तदान महायज्ञ शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. भारत पाकिस्तान युद्धाच्या पार्श्वभूमीवर कोणतेही इतर कार्यक्रम न करता तरुणांनी रक्तदान करून छत्रपती संभाजी महाराजांची जयंती साजरी केली आहे. विशेष म्हणजे या रक्तदान महायज्ञ शिबिरामध्ये सर्व समाजातील बांधवांबरोबरच मुस्लिम समाजातील तरुण आणि महिलांनी देखील रक्तदान केले. संघर्ष माजी सैनिक संघटना आणि राष्ट्रप्रेमी नागरिक कृती समिती यांच्या संयुक्त विद्यमाने बीडच्या केज शहरात राष्ट्रचेतना रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. देशभक्तीनं भारलेल्या या रॅलीमध्ये माजी सैनिक, शालेय विद्यार्थी, युवक आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. या रॅली दरम्यान जो हमसे टकराएगा मिट्टी में मिल जाएगा, भारत माता की जय, भारतीय सैनिकांचा विजय असो अशा जोरदार घोषणा देण्यात आल्या. यामुळे संपूर्ण केज शहरात देशभक्तीचं वातावरण निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं. भारत आणि पाकिस्तानमधील तणावामुळे आयपीएल दोन हजार पंचवीस एका आठवड्यासाठी स्थगित करण्यात आली होती. पण आता बीसीसीआयने ते पुन्हा सुरू करण्यावर काम चालू केले. आता याबाबत एक मोठी अपडेट समोर येत आहे, जिथे बीसीसीआय रविवारी त्यांचे संपूर्ण वेळापत्रक जाहीर केले. त्यांचा अंतिम सामना आता पंचवीस मे रोजी नाही तर तीस मे रोजी खेळवला जाईल असं सांगितलं जात आहे.
भारतीय हवामान विभागानं जाहीर केलंय की नैऋत्य मान्सून सत्तावीस मे रोजी केरळ किनाऱ्यावर येण्याची शक्यता आहे, म्हणजेच एक जून या त्याच्या नेहमीच्या सुरुवातीच्या तारखेपेक्षा पाच दिवस आधी. या लवकर आगमनामुळे खरीप पेरणीच्या हंगामावर सकारात्मक परिणाम होईल आणि पिकांसाठी भविष्य उज्ज्वल होईल अशी अपेक्षा आहे.